भर पावसात शिवाजीराव पाटील विरोधकांवर बरसले. शिवाजीराव पाटील यांच्यावर वरुणराजाची कृपादृष्टी. किणी येथे प्रचार सभेदरम्यान पाऊस. आजरा भागातील किणी परिसरात शिवाजीराव पाटील यांची सैनिक तरुणाईने प्रचार रॅली काढली. त्यानंतर झालेल्या सभेवेळी अचानक पावसाने हजेरी लावली. त्यामुळे भर पावसात शिवाजीराव पाटील विरोधकांवर बरसल्याचं दिसून आलं. त्यांनी कोणतेही संविधानिक पद नसताना चंदगड मतदारसंघाच्या विकासासाठी केलेली कामे आणि सातत्याने लोकांमध्ये राहून केलेले कष्ट याचा दाखला दिला. तरी देखील होत असलेल्या टीकेवरून विरोधकांवर हल्लाबोल केला.
यावेळी झालेल्या वरुणराजाच्या आगमनाला शुभसंकेत मानून आपण पुढे वाटचाल करत आहोत. पावसात भिजलं की सभा पण गाजते आणि विजय पण निश्चित होतो, त्यामुळे कोणीही मागे बघायची गरज नाही. विजय पक्का असून गुलाल आपलाच आहे, असा विश्वास शिवाजीराव पाटील यांनी यावेळी दिला. यावेळी अशोक चराटे, जयवंत सुतार, अनिरुद्ध केसरकर यांच्यासह कार्यकर्ते, सैनिक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एवढे मोठे ही ही समाज आहे, इथं दोनशे कोटी रुपये आपण खर्च करून आपण ते भव्य दिवस स्मारक उभे करतोय. त्याचबरोबर एक लक्षात असू द्या, हा तुमचा शिवाजी शेतकऱ्याचा मुलगा आहे. कुठलं माझ्याकडे कुठे घराणेशाही नाहीये. तुमच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोहोचतोय. आणि आज केंद्राचे दोन मंत्री, राज्याचे सहा मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री जे येतात तर त्यांना हे बघायला येतात की हा भाजपचा बालेकिल्ला करायचा आहे आणि विकास करायचा आहे, म्हणून त्यांच्या मी मागे लागतो आणि ते माझ्यासाठी मदत करायला येतात. खरं मला भविष्यात कमीत कमी एक लाख नोकऱ्या आता संपवायचे आहेत. आणि महिला भगिनींनो, आवाज येतो का? ओ बचत गटाच्या आईनो, तुमच्या उमेद संघटनेच्या या तीन वर्षामध्ये मी एवढा मोठा नेता नाही की आमदार नाहीये, खरं तरी सुद्धा तुमच्या अडचणी समजून घेऊन मी आचारसंहिता लागल्यानंतर इलेक्शन सोडून तुमच्यासाठी सात तास गिरीश महाजन साहेबांची भेट करून आणली. आणली का हो? तिथे माहिती आहे. अरे सात तास रातभर प्रवास केला, सात तास बसलो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी मध्यस्थी केली. तुमचे निर्णय झाले जमा होते, फक्त त्याच्या दोन कॅबिनेट होते. आपल्या एका मंत्री अजित पवार साहेबांच्या सचिवांनी सही नाही केली आणि राहिला. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं करून द्यायचंच आहे. आणि आता तुमचा हे मार्ग हे कमीत कमी जानेवारीमध्ये पहिल्या अधिवेशनात तुमचा हा मार्ग मी सोडून देईन. आणि तुम्ही जर माझ्यासाठी सात दिवस मेहनत केलात तर आमदारच्या भूमिकेत राहून पहिला निर्णय तुमचा होईल. आणि एक सांगतो.
विधानसभा निवडणुकीत शिवाजीराव पाटील हे अपक्ष उमेदवार आहेत. त्यांनी सैनिक आणि तरुणांची हलकर्णी विभागात बाईक रॅली काढून प्रचार केला. दरम्यान सायंकाळी झालेल्या प्रचारात सभेत शिवाजीराव पाटील यांचं भाषण सुरू होताच पाऊस सुरू झाला.
त्यावेळी भर पावसात शिवाजीराव पाटील यांनी जोरदार बॅटिंग करत विरोधकांवर बरसले. केवळ घराणेशाही आणि राजकीय वारसा घेऊन पुढे आलेल्यांना सर्वसामान्य जनतेचं दुःख कसं दिसणार असा सवाल करून एका शेतकरी कुटुंबातील तुमच्या उमेदवाराला साथ द्या असं आवाहन केलं. शिवाजीराव पाटील यांनी आतापर्यंत सत्ता नसताना, कोणतेही संविधानिक पद नसताना केलेली विकास कामे गेल्या पाच वर्षात सातत्याने लोकांमध्ये राहून सुखदुःखात सहभागी झाले. माता भगिनी, जवान, किसान यांच्या पाठीशी राहून साथ दिली. आता जनतेने त्यांना साथ देण्याची वेळ आली आहे. त्यांना लोकांनी साथ देऊन त्यांच्या कामाला प्रोत्साहन द्यावं, त्यांच्या कामाची पोचपावती द्यावी आणि प्रचंड बहुमताने निवडून द्यावं असं आवाहन भरमूअण्णा पाटील यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे.